नमस्कार मंडळी, Shree Swad Sampada by Pooja या आपल्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण सखी समृद्धी या सेगमेंटमध्ये भेटणार आहोत सुप्रसिद्ध अशा आशाताई पत्रावळी यांना. आशाताईंना कोण नाही ओळखत. आशाताई यांच्या आईंनी शिक्षणासोबतच अगदी लहान वयातच ताईंच्या हातामध्ये विणकामाची सुई दिली. अगदी शिस्तबद्ध पद्धतीने हात धरला आणि हे विणकाम त्यांना शिकवलं. तेव्हापासून म्हणजे अगदी 14-15व्या वर्षापासूनच ताईंनी उलनमध्ये जे काही करता येईल ना त्याच्या असंख्य व्हरायटी त्यांनी बनवल्या. इतकं त्यांचं काम मोठं आहे ना की याची दखल अगदी आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा घेतली गेली. आशाताईंबद्दल आपण बरीच अशी माहिती घेणार आहोत, त्यांच्यासोबत भरपूर अशा गप्पा करणार आहोत, पण आपल्या पुढील भागामध्ये, कारण की हे संपूर्ण सुंदर असं काम एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणं शक्य नाही आहे. त्यासाठी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
आणि आता मी हा केला आहे युनिकॉर्न तयार. हा मला खूप आवडला. पूजा म्हटली मी तुमच्याकडे येणार आहे, मग मी तिला पहिला करून दाखवला हा प्रकार. आणि त्याच्यानंतर हा आहे ही किट्टी.
गोड आहे. <laughs>
मग असे प्रकार जवळजवळ माझ्याकडे 10,000 आहेत जवळजवळ प्रकार येतात. मी शिकवते, माझ्याकडे मुलीही शिकायला येतात. तिसरी वर्गात शिकणाऱ्या मुली ते जवळजवळ 72 वर्षाच्या बायकापर्यंत माझ्याकडे सगळ्या शिकायला येतात. ते बनवून माझ्याकडे देतात. आम्ही सगळं मस्तपैकी एन्जॉय करून ते सगळं माझ्या शोरूममध्ये ठेवलेले असतात सगळे.
आपुलकीने प्रेमाने विणला जाणारा हा मायेचा वसा ताईंच्या आईंनी त्यांच्याकडे दिला आणि ताईसुद्धा अगदी प्रेमाने हाच वसा असंख्य विद्यार्थ्यांना शिकवत आहेत, त्यांच्याकडे ही विद्या पास ऑन करत आहेत.
हे आता नवीन कोर्स सुरू केलेला आहे, त्याच्यामध्ये हा मी अभ्यास घेते असा. आणि शिकवताना मी पहिल्यांदा फोटो लावायला सांगते, त्याच्यावरची सगळी माहिती सांगते. हे सुया कुठल्या लागतात, ऊल कुठलं वापरायचं, विक्री कशी करायची, हे सगळं लिहिलेलं असतं ह्याच्यात.
अशाच प्रेमळ, मनमिळाऊ, शिस्तबद्ध पद्धतीने अगदी आनंदाने हा संपूर्ण क्लास चालवून 3000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या आशाताई यांच्याबद्दल जाणून घेऊया त्यांच्याच विद्यार्थी सख्यांकडून.
गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
मी 71 इयर ओल्ड आहे आत्ता, पण त्या अजूनही मला प्रोत्साहन देतात की ताई करायचं नाही म्हणायचं नाही, करायलाच पाहिजे, हे तुम्हाला आलंच पाहिजे. कंटाळत नाहीत. मी 10 वेळा चुकत असते, पण त्या परत परत मला समजावतात. त्यांच्याकडचं हे जे आहे ना, हे असाध्य आहे, सगळ्यांना जमणारं नाही आहे ते. शिकवण्याची कलासुद्धा प्रत्येकाला जमत नाही, पण त्यांना सगळ्या गोष्टी साध्य आहेत, हे मला आवर्जून सांगावं असं वाटतंय.
एखादा टॉय दाखवा, एखादा sweater दाखवा, नुसतं त्या ना फोटोवरून सुद्धा त्या आम्हाला पूर्ण sweater नवीन शिकवू शकतात. She is a genius. Thank you.
ही जी कला आहे ही फार पूर्वीपासून चालत आलेली कला आहे, पण ह्या कलेची जी जपणूक केली जाते ही त्यांनी आम्हाला शिकवली की ही कला जपावी कशी. विकतही भेटतं, 10 मिनिटात आपण 10 रुपयात विकत आणून करू शकतो, पण हे जे विणलेलं आहे ह्याच्यामध्ये जी ऊब आहे ती ऊब तुम्हाला कोणत्याही ह्याच्यामध्ये मिळणार नाही. आणि त्यांच्याकडून जर आम्हाला जे मिळालेलं आहे हे तर ज्ञान आम्ही कधीही त्यांच्याकडचं ज्ञान संपणार नाही. सागरा इतकं ज्ञान आहे, आम्ही त्याच्यातला बुंद पण आमच्याकडे अजून आलेला नाही आहे. फक्त एक थेंब आम्ही घेतलेला होता असं आम्हाला वाटतं. गुरु हा कसा देतो, गुरु हा कसा असतो ह्याचं जिवंत उदाहरण पाहिजे तर आम्ही आमच्या मॅडमचं देऊ शकतो की गुरु कितीही वर्णन केलं तरी आमच्या गुरुचं वर्णन कमी आहे.
गुरुचं कितीही वर्णन केलं तेवढं कमीच आहे, कमी आहे, खूप कमी.
का तर कधीही भंडार संपत नाही, कधीही दिल्याशिवाय राहत नाही आणि कधीही सांगितल्याशिवाय कधी कंटाळाही त्यांनी करत नाही.
आणि कधी कंटाळत नाही. असा गुरु लाभणं खूप आमचं भाग्य आहे.
असा गुरु लाभणं खूप आम्हाला महत्त्व कठीण भाग्य,
बाय.
आणि आमचं भाग्य आमचं भाग्य.
आमचं भाग्य आहे असा गुरु लाभणं.
कम्फर्ट झोनमध्ये राहून आणि आरामात तुम्ही त्यांच्याकडं त्यांचं सगळं नॉलेज ते द्यायला तयार आहेत आणि फक्त आम्ही शिकायचं इथे.
And I am very grateful to her and hats off to her.
जसं ताई म्हणाल्या की तुमच्याकडे अथांग सागर आहे, म्हणजे तुमच्याकडे ज्ञान आहे याबद्दलचं, तर तुमचं प्रेरणास्थान नक्की कोण आहे?
माझी आई आहे, कारण झिरोपासून तिनं सुरू केलं. तिचं नाव आहे रुक्मिणी देवांनावर. अक्षरशः तिनं एवढं छान शिकवले की नीट आणि पर्ल पहिल्यांदा जो शब्द विणकामात दोनच शब्द असतात, एक नीट आणि एक पर्ल, त्याच्यामुळं आपले डिझाईन्स तयार होतात. भरपूर डिझाईन्स, पूर्वी कसे डिझाईन्स नव्हते खरं, त्यातच तिनं मला शिकवलं होतं कसं लिहायचं, कसं करायचं, म्हणजे ते sweaters किती सुंदर होतात, बघ कर बघ तू म्हणायची.
किती छान आहे. म्हणजे या निमित्ताने आईंची सुद्धा आपण आठवण नक्कीच काढली पाहिजे.
आई, कारण ती.
चालेल.
मला एका शब्दात सांगायचं आहे की त्यांच्याबद्दल माझ्याकडे शब्द नाहीत. माझं त्यांचं नातं जे आहे ते खूप वेगळं आहे, त्याला रूप नाही आहे माझ्याकडे. माझ्या दृष्टीने त्या फार वंदनीय आहेत मला. मी हा sweater फक्त शिकून जात नाही, ते जे देत आहेत तो अनमोल ठेवा आहे असं वाटतं मला. मी एवढंच त्यांच्याबद्दल बोलू शकते.
हॅलो, माझं नाव ज्योतिका इजारे. मी आशा वहिनींच्याकडे गेली 30 वर्ष येते आहे, sweater करते. आशा वहिनींबद्दल काय बोलू, <laughs> जीनियस आहेत त्या. म्हणजे काहीही विचारा त्यांना येतं आहे, कुठलाही प्रॉब्लेम घेऊन या त्यांना येतं आहे. कधीही या, त्यांचे घराचे दरवाजे नेहमी आपल्यासाठी खुले असतात. आणि sweater बद्दल तर काय सांगू त्यांच्याबद्दल, म्हणजे नुसतं त्यांनी बघितलं तरीही त्यांना हां मी करू शकते हे असं आहे.
ನಾನು ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಮಾತಾಡ್ತೀನಿ. ನನ್ನ ಹೆಸರು ಜಯಶ್ರೀ ಜೋಶಿ ಅಂತ. 2049ರಲ್ಲಿ ನಾನು ಇವ್ರ ಹತ್ರ ಬಂದೆ. ಆವಾಗ ಇವರು ಅವ್ರು ಸುಮ್ಮನೆ ನಾನು ಒಂದು sweater ನನಗೋಸ್ಕರ sweater ಹಾಕ್ಕೋಬೇಕು ಅಂಥೇಳಿ ಬಂದೆ ಅವ್ರ ಹತ್ರ. ಅವ್ರು ಹೇಳಿದ್ರು, ನೀನು ಕ್ಲಾಸೇ ಜಾಯ್ನ್ ಆಗು, ನೀನು ಇದು ಮಾಡ್ತೀಯ ಅಂತೇಳಿ. ಅವ್ರು ಇಷ್ಟು ಚೆನ್ನಾಗಿ ಹೇಳ್ಕೊಡ್ತಾರೆ ಕ್ಲಾಸ್ ಅಂದರೆ ನಾನು ಒಂದಲ್ಲ ಎರಡು sweater ದೊಡ್ಡದು ಹಾಕಿದೆ. ಆಮೇಲೆ ನನಗೂ ತುಂಬ ಮೋಹ ಬಂತು. ಅವ್ರು ಮಾತಾಡ್ಸೋಕ್ಕೆ ಒಂದು ಪ್ಲೆಷರ್ ಇರುತ್ತೆ, ಅವ್ರ ಜೊತೆ ಇರೋದೇ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಪ್ಲೆಷರು. ಮತ್ತು ಎಲ್ಲನೂ ಹೇಳ್ಕೊಡ್ತಾರೆ, ಏನೇನು ಮುಚ್ಚಿಡೋದಿಲ್ಲ. ಅವ್ರಿಗೆ ಏನೇನು ಬರುತ್ತೆ ಇದು ಎಲ್ಲ ಅದೆಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಸೊ ಅದಕ್ಕೆ ನಾನು ತುಂಬ ತುಂಬ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ತೀನಿ. ಆಮೇಲೆ ಇಂಥ ಟೀಚರ್ ಸಿಗಬೇಕಾದ್ರೆ ತುಂಬ ಪುಣ್ಯನೂ ಮಾಡಿರ್ಬೇಕು. ಹಾಗೆ ನನಗನ್ಸುತ್ತೆ ನಾನು ಪುಣ್ಯ ಮಾಡಿದ್ದೀನಿ ಅಂತ.
नमस्कार, माझं नाव सुनीता देसाई आहे. मी हा क्लास जॉईनिंग करून 2007पासून हा क्लास जॉईनिंग केलेला आहे. ज्यावेळेला मी सुरुवातीला इथे जॉईनिंग केले त्यावेळेला असं वाटायचं की काय बाबा sweater च आहे शिकवत आहेत, जाऊ दे जवळ. पण मी तरी आले, जॉईन केले. मला त्यांनी शिकवले की की तू काहीतरी करू शकतेस, की तुम्ही जीवनामध्ये काहीतरी बनवायचं तर स्वतःच्या पायावर उभे राहा. हे त्यांचं सुरुवातीला म्हणजे एक घोषवाक्य आहे. जे आपल्याकडून फीज घेतली जाते, हा तुमच्याकडून फीज घेतात ना, मग तुम्ही मला का देता, तुम्ही त्याच्यातून कमवा, हे त्यांनी आम्हाला सांगितलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर ज्या वेळेला आपलं चुकतं त्यावेळेला त्यांनी म्हणतात चुकलेलं आहे, पण रागारागाने आम्ही उसवलं तरी पण अरे उसवू नको, मी त्याच्यामध्ये तुला दाखवलं असतं ना, तू का उसवताय तू. त्यांच्याबद्दल आम्ही काय बोलायला असं आमच्याकडे शब्द नाही आहे. ज्या वेळेला आम्ही इथं येतो त्यावेळेला असं वाटतं की बाबा एवढे जण येतं, एवढे जण, आपण कधी धरू की नाही सुई, पण आपण सुईही धरली जाते आणि विणलंही जातं.
म्हणजे धागे गुंथायचे कसे हे त्यांच्याकडनं आम्ही शिकलो गेलेलो आहोत. आम्ही आता एवढ्या जणी आहोत इथं शिकतो, खूप वर्षापासून येतो, खूप छान आम्हाला शिकवलं जातं. मेन म्हणजे ह्या क्लासमधले नॉटी सर्वात आगाव, सर्वात न म्हणजे न उसवणारी असं कोणी असेल, न चुकणारी कोणी असेल, सगळ्यात जास्त फुलं खाणारी म्हणजे मी विद्यार्थिनी आहे त्यांची. आणि त्यांनी मला कायमी ओरडलेले असतात, पण चांगलं म्हणजे आम्ही शिकतो खूप. त्यांचे जर डॉल्स वगैरे पाहिले ते बघूनच माणसाला असं वाटतं की अरे आपण नवीन करायला पाहिजे. मॅडम हे मला करायचं आहे, करूया का? अगं तुला आत्ता नाही, परत येईल, आता थांब, नाही गडबड करायची, नंतर शिकवतो. हो ठीक आहे. पण त्यांचं शिक्षण आम्हाला जे दिलेलं आहे ते त्यांच्या इतकं आम्ही कुठंही देऊ शकणार नाही. आणि कुणीही आम्हाला सांगितलेलं नाही की हा जो आहे, ही जी कला आहे ही फार पूर्वीपासून चालत आलेली कला आहे, पण ह्या कलेची जी जपणूक केली जाते ही त्यांनी आम्हाला शिकवली की ही कला जपावी कशी. विकतही भेटतं, 10 मिनिटात आपण 10 रुपयात विकत आणून करू शकतो, पण हे जे विणलेलं आहे ह्याच्यामध्ये जी ऊब आहे ती ऊब तुम्हाला कोणत्याही ह्याच्यामध्ये मिळणार नाही. आणि त्यांच्याकडून जर आम्हाला जे मिळालेलं आहे हे तर ज्ञान आम्ही कधीही त्यांच्याकडचं ज्ञान संपणार नाही. सागरा इतकं ज्ञान आहे, आम्ही त्याच्यातला बुंद पण आमच्याकडे अजून आलेला नाही आहे, फक्त एक थेंब आम्ही घेतलेला होता असं आम्हाला वाटतं. हे मी त्यांच्या इतकं बोलू शकते, बाकी काही मी बोलू शकत नाही.
किती छान.
नमस्कार, मी कल्याणी काळे. मी आशा आंटींकडे, मी त्यांना आंटी म्हणते आणि आशा आंटींकडे मी 10 वर्ष झाली शिकते आणि आंटींच्या डोक्यात स्वतःच्या जवळजवळ 5000+ डिझाईन्स आहेत. आम्ही कुठलंही डिझाईन, आंटी हे आपण करूयात का? तर हो करूयात, तू टाके घालून ये, मी तुला शिकवते, असं एक. आणि त्या म्हणजे आता सगळ्यांनी सांगितल्यासारखं त्या समुद्र आहेत आणि आम्ही त्याच्यातला एक बूंद पण नाही आहोत. आणि त्या असं कधी कोणावर चिडत नाहीत, चुकलं तर करशील, तुला जमेल. आणि मेन काय, मी लेफ्ट हँडर आहे आणि मी पहिले हुबळीला राहत होते तेव्हा एका जणांनी मला सांगितलं की तू लेफ्ट हँडी आहेस तर तुला नाही येणार शिकवता मला. तर मी जेव्हा आंटीकडे आले आणि आंटीला मी सांगितलं की मी लेफ्ट हँडी आहे, तुम्ही मला शिकवाल का? तर आंटी म्हटल्या हो तू ये, मी शिकवीन तुला, ट्राय करीन. आणि आज म्हणजे मी त्यांच्याकडे खूप शिकले बरेच sweaters आणि आता ऑर्डर पण घेते. आणि त्यांचंच आहे, तुम्ही शिका आणि तुम्ही कमवा, म्हणजे माझ्याकडे आहे म्हणून तुम्ही माझ्याकडनं घ्या असं नाही आहे. तर तुम्ही ते शिका, तुम्ही करा, तुम्ही ऑर्डर घ्या, तुम्हाला त्याच्यात आनंद आहे. आणि इथे येऊन आम्हाला असा आनंद होतो, क्लास चुकला तरी अरे आम्ही आज काहीतरी मिस केलो असं आम्हाला होतं. त्यामुळे कधी एकदा सोमवार येतो आणि सोमवार ते शुक्रवार आम्ही अटेंड करतो क्लास. आणि असं, आणि आंटीचा फी एवढी आहे एवढंच तुम्ही करा असं नाही आहे, त्याला लिमिट त्यांनी 2-2.5 वर्षापर्यंत ठेवतात आणि त्या वर्षात तुम्ही तेवढं कंप्लीट करा. आणि त्यांचे जे पॅटर्न ते क्लासच्या कोर्सच्या ह्याच्यात आहेत एक 25 एक पॅटर्न, त्याच्यापेक्षा ते जास्तच देतात. आणि हां तुम्ही हे करा आता तुम्हाला जमतंय असं म्हणून त्या आम्हाला खूप म्हणजे एन्करेज खूप करतात की तुम्ही करा स्वतः, खूप छान करताय. कधीच त्या कोणाला असं नवीन आलेल्या स्टुडंटलाही असं म्हणत नाहीत की तुला जमलं नाही आहे, तुला जमणार नाही आहे. त्या जमवतात आणि त्यांच्यामुळे आज आम्ही खूप काय काय शिकलो आणि असं इथे येतो याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि आंटी आमच्या खूप ग्रेट आहेत. मी त्यांना असा, मी तर काही शिकलाय नवीन की मी त्यांना असा पायाला नमस्कारच करते त्यांना, एवढं त्यांच्याकडे कला आहे. एवढं बोलून मी थांबते. Thank you.
नमस्कार. आमचे आशा मॅडम जे आहे ना, तसे तुम्हाला व्यक्ती तर मिळणारच नाही आहे. नीटिंगमध्ये त्यांचा हात कोणीच धरू शकणार नाही, एवढं ते सागरासारखं त्यांच्याकडं आहे. म्हणजे आणि सगळ्यांना शिकवतात ते, असं काही नाही आहे. मी पहिल्यांदा माझं सांगते, फर्स्ट टाईम जेव्हा मी क्लास बाहेर सगळं बघितली, व्हिडिओ बघितली, क्लास जॉईन व्हायचं, हे कोण आहेत माहीत नाही, फक्त त्यांना गिनीस रेकॉर्ड होल्डर आहे एवढं म्हटल्यावर मी वरती आली आणि मी म्हटलं आता ह्यांचं अपॉइंटमेंट घ्यावं लागेल मला. मी घाबरले ॲक्च्युली त्यांच्याशी बोलायला. मी म्हटलं आशा मॅडम इथेच राहतात का? हो, ये की आतमध्ये म्हणाले. मी म्हटलं अपॉइंटमेंट वगैरे नाही, अगं ये बस. म्हणजे इतकं ते कम्फर्टेबल करतात ना पहिल्यांदा. आणि मी शाळेत असताना नीटिंग सुरू केली होती आणि आता इतके वर्षाची 40 वर्षाची गॅप पडलेली. मग पहिल्यांदा जेव्हा ऊल स्वतःच दिले, निटिंग निडल स्वतःच दिले आणि मी हात त्यांच्या बाजूला बसून असं करायला लागले, हातच थरथरायला लागले माझे. अगं मी काय काय आहे का, मी बाजूला बसते, तू काही घाबरू नकोस, मी सगळं शिकवते तुला, काही काळजी करू नकोस. असं ते इतकं कम्फर्टेबल करतात. म्हणजे तुम्ही पूर्ण इथं आणि माणूस म्हणून इतके चांगले आहेत, इतके स्वच्छ मनाचे आहेत, इतके निर्मळ मनाचे आहेत, हे माझ्या महाराजांच्या कृपेने ते मला भेटलेले आहेत, एवढंच मी सांगू शकते.
आज तगात आपण पाहिलेलं आहोत की आपले इंडियन sweater हे खूप प्रकारे बनवले जातात, 5 भाग करून बनवले. पण आजपर्यंत आम्हालाही माहीत नव्हतं की दुसऱ्या प्रकारचेही स्वेटर्स असतात, दुसऱ्या देशातही बनवले जातात. ज्याप्रमाणे आता रशियन पॅटर्न्स आहेत, ते आमच्या मॅडमने आम्हाला सुरुवातीला शिकवलं. फ्रेंच पॅटर्न आलं, जॅपनीज आहे, चायनीज आहे. तर फ्रेंच पॅटर्नमध्ये असा भाग आहे की ज्या वेळेला तुम्ही sweater सुरू करता तो काच बटनपासून किंवा काचपासून सुरू केला की तो बटन येईपर्यंत तो विणला जातो, म्हणजे त्याला पूर्णपणे आडवा sweater असतो. इतका सुंदर दिसतो तो, कळतही नाही की काय sweater विणलेला आहे. आणि ह्या स्वेटरमधली जी खासियत काय आहे की प्रत्येक स्वेटरमध्ये वेगवेगळे प्रकार दिसतात, बघितल्याला वेगळा वाटतो पण करताना खूप सुंदर असे स्वेटर्स वाटतात. आणि एक मॅडमचं म्हणजे आम्हाला सांगायचं, मी तर आवर्जून सांगेन, त्या आजपर्यंत आम्हाला कधीही ओरडले नाही आहेत, फक्त मला सोडून. मला खूप ओरडतात, खूप म्हणतात आणि मी खरं म्हणजे नॉटी आहे. आणि मला ह्या आमच्या ज्या मैत्रिणी आम्ही सगळेजणी जे बसतो त्यांनी म्हणतात तू अगं जरा कमी बोलत जा, लेट येत नकोस. पण मी कधी लेट असतो.
आवडती विद्यार्थिनी.
हां, असं थोडक्यात आवडते नाही ना, आवडती आवडती दोन्ही पण आहे, म्हणजे कडूगोड आहे मी, सर्वांनी मला असं म्हटलं जातं. आणि आता नवीन आणखीन त्यांनी एक पोंचोचा हा प्रकार काढलेला आहे. पोंचो म्हणजे आजकाल नवीन आलेला आहे.
हं.
हाही एक प्रकार असा आहे की बाहेर देशामध्ये तो वापरला जातो जास्त करून. आपले इंडियन्स लोक म्हणतात, अरे हे काय घालायचं, बुजगावणं घातलं म्हणतात. पण तो आता जो प्रकार दिसतोय सर्वांना तो खूप सुंदर आहे प्रकार. आता नवीन मॅडमने काढलेला आहे पोंचो, हा प्रकार फार छान आहे. त्याच्यानंतर आता डॉल्स आहे, किटी नवीन प्रकारे करतायत. त्याच्यानंतर त्याला काय म्हणतात तो
युनिकॉर्न.
युनिकॉर्न पण आता नवीन आलेला आहे. हे पण नवीन प्रकार सुरू आहे. युनिकॉर्न आहे, तुम्हाला कॅटरपिलर दिसतील. इतके प्रकार आहेत की सांगता येणार नाही आहेत. खूप छान प्रकार आहेत. ज्यावेळेला तुम्ही आतमध्ये आमच्या मॅडमची गॅलरी पाहाल त्यावेळेला तुम्हाला वाटेल की अरे हो खरंच का. सर्वात मस्त म्हणजे आणखीन एक सांगावं तर जेव्हा मुलगा, आणि तेही 2 सुईवरच केलं जातं, दुसरे सुई नाही.
2 सुयांचं.
त्याच्यानंतर ज्यावेळेला मुलगा 3 किंवा 4 महिन्याचा असतो तो हातामध्ये खेळणी घेतात, तर तेही खेळणीमध्ये आम्ही आता मॅडमने आम्हाला ह्याच्यामध्ये 2 सुईवरच शिकवलेली आहे. मुलाला बाटलीतनं दूध पित नाही तर मुलाला रमवायचा कसा, तर त्याच्यासाठी वेगळं काहीतरी, चला मुलाला रमवा. मुलाला बाळाला तुम्ही खाली झोपवता झोपट्यावरती, तर मूल उठल्यावर ज्यावेळेला मूल पालथं पडतं तर काय करणार, ते रडायला जातं. त्याला काहीतरी हातात हातात द्यायची गरजच नाही की त्या धोपट्यावरतीच त्याला खेळणं दिलेलं आहे. ही कला त्यांच्या डोक्यातून कशी आली आणि हे कसं आलं हे आपल्याला माहीत नाही, पण त्यांनी आम्हाला हेही सांगितलं की हे बघ, हे असं नवीन प्रकारे होऊ शकतो. ह्या प्रकारे त्यांनी आम्हाला इतकं म्हणजे सांगितलेलं आहे, त्यांनी शिकवलेलं पण आहे. आणि आमच्या इथं प्रत्येकाने एकाचा चुकला ॲटम की तो नवीन ॲटम तयार व्हायला पाहिजे. तो चुकला म्हणून त्याला उसवून बाजूला ठेवणे नाही, की त्याला काहीतरी आयडिया करून नवीन तयार करण्याला हे शिकवतात त्यांनी आम्हाला. ह्यामुळं आम्हाला त्यांच्याकडं कधीही आलं तरी आम्हाला आळस येत नाही. पण 2 घंटे आमचे कसे जातात हेही समजत नाही. ते इतका दंगा असतो क्लासमध्ये की नुसता दंगा असतो. इतकं म्हणजे त्यांनी आम्हाला खूप म्हणजे शिकवलेलं आहे आणि आम्ही अजून काही शिकायचं आहे, पण आता कधी वेळ देतात बघूया.
हे आम्ही शिकू तेवढं थोडं आहे.
नाही थोडंच आहे म्हणून म्हटलं मी पहिला सांगितलं, अखंड महासागर भरपूर आहे, एक बुंद फक्त आम्हाला मिळत आहे. आम्हाला कधी पूर्ण सागर शिकणार आम्हाला माहीत नाही. आणि ही कला आम्ही दुसऱ्यांकडे पाठवणे ह्याच्यासाठी त्यांनी आम्हाला प्रोत्साहन, हे तुम्ही दुसऱ्यांना शिकवा, मला काही नाही.
शक्यच नाही.
तुम्ही कसं शिकवायचं, कसं विक्री करायचं, कसं शिकवायचं, दुसऱ्यामध्ये नवीन काय करायचं, तुम्ही जरी चुकला तरी काय झालं, हे त्यांनी आम्हाला खूप छान सांगितलं. आणि त्यांच्याबद्दल बोलणं हे आम्हाला कधीही थांबू शकणार नाही. आज खूप जुन्या विद्यार्थिनी आता ह्या आमच्या ज्योतिका मॅडम जुन्या आहेत, छायाताई जुन्या आहेत, ह्या आमच्या आंटी जुन्या आहेत किंवा आजी आमच्या जुन्या आहेत म्हणा. <laughs> त्या आमच्या जयंतीताई पण खूप जुन्या आहेत, त्याही आम्हाला सांगतात की अरे आम्ही खूप वर्षापासून येतोय, खूप वर्षापासून करतोय, पण मी 2007 पासून आहे. ह्या माझ्याबरोबर ह्या कल्याणीताई आहेत, ह्या पण आम्हाला सांगतात की नाही असं नाही अगं, असं करायला हवं आहे. आणि त्यांच्यामुळे आम्ही खूप काही शिकतोय, अजूनही शिकायचं आहे, शिकणार आहात. त्यांच्याबद्दल बोलायला शब्द आमच्याकडे जेवढे आहेत तेवढे आम्ही केले, पण आता भंडारामध्ये शब्द नाही आहेत, त्यामुळे आम्ही जास्त काही बोलू शकत नाही. भंडारामधले सगळे शब्द काढलेले आहेत.
आमचं दीदी असं आहेत ना की कोणालाही पण त्यांना सांगतात तुमच्या पायावर तुम्ही उभं राहायला पाहिजे.
नाही, आता ते बंद होतं, 1.75 बंद होतं संध्याकाळी.
4 वर्ष झाली, 4 वर्षानंतर मी पुन्हा इथं मी क्लास घ्यायला आले. आणि she doesn't matters about the money and what she tells is तुमचं पूर्ण कोर्स तुम्ही करा. I had already कोणाचंही असू दे, जर अर्धं झालं असलं तर परत त्यांना फोन करून परत म्हणतात तुमचं कोर्स राहिलेलं आहे मॅडम, प्लीज तुम्ही कंप्लीट करा म्हणून ते एक सांगतात. आणि दुसरं गोष्ट ना, I was a working woman. मी आणि माझे एक आणखीन एक कोलिग होते, दोघंही पळत पळत येत होतो आम्ही क्लासला. पण तेव्हासुद्धा त्यांनी काय म्हणायचे माहिती आहे का, ते म्हणायचं तुम्ही शाळेत डायरेक्ट आला, डायरेक्ट आला म्हणून तुम्ही काहीतरी चहा घ्या पहिल्यांदा, काहीतरी खायला घ्या, नंतर तुम्ही बसा. एवढं not only in knitting, पण तिचा स्वभाव असा आहे की she is generous in everything and for everybody she speaks very smoothly and talks and always with a smiling face. आम्हाला इतक्या खुशी वाटायचं की पळत पळत आम्ही येत होतो क्लासला शिकायला. आणि दुसरं एक गोष्ट, not only म्हणजे ह्युमन बिईंग्सला नाही, इवन देवासाठी त्यांनी निटिंग केलेलं आहे. गोंदवले महाराज तुम्हाला माहीत असणार, तिथं हे 3 स्टॅच्यूला म्हणजे सीता, राम, लक्ष्मण आणि हनुमान त्यांनासुद्धा त्यांनी sweater विणून घातलेलं आहेत. त्यांचं तुम्ही फोटो पण तुम्ही घेऊ शकता दीदीकडनं.
आशा वहिनींच्याकडे मी मगाशी बोलल्यासारखं मी गेली 30 वर्ष येते. तर त्यावेळेला ज्यावेळेला मी पहिल्या पहिल्यांदा आले त्यावेळेला त्यांची मेस पण असायची. त्या खाणं पण अतिशय सुंदर बनवतात, उत्कृष्ट बनवतात खाणं पण. जेवण म्हणजे खूपच टेस्टी असतं. आणि मी ज्यावेळेला यायची त्यावेळेला दुपारी 2:30ला आमचा क्लास असायचा, 2:30 ते 5. तर त्यावेळेला बरोबर 2चं मला वाटतं 2ला वगैरे आम्ही यायचो 2:30ला क्लास म्हटल्यावर. पण त्यावेळेला त्यांची मेस चालू असायची. तर त्या त्या साईडला पाठीमागं आम्हाला सांगून जायच्या, हे एवढं करा, हे एवढं करा. आणि पाठीमागं तोपर्यंत जाऊन मेसमध्ये त्या चपात्या लाटून 100-100, 200-200 चपात्या लाटून त्या अर्ध्या तासात वापस यायच्या. हां, झालं काय तुमचं? तरी आमचं अजून त्यावेळेला नवशिकं होतो आम्ही, त्यामुळे अजून आमचं नाही अजून नाही झालं असं. अरे मी एवढ्या 200 चपात्या करून आले आणि तुमचं अजून झालं नाही असं व्हायचं. म्हणजे त्यावेळे ॲट अ टाईम त्या मेस, घर, ट्युशन ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत होत्या. आणि हे मी बघितलेलं आहे स्वतः. कधीही किंवा त्यांच्या जास्त ऑर्डर असेल तर घरातून त्या करून द्यायच्या. म्हणजे त्यांची जर कपॅसिटी बघितली ना, हॅट्स ऑफ.
Hats off आहे त्यांच्याकडे खरंच. आणि तुम्ही कधीही त्यांना फोन करा, कधी उचललं नाही म्हणा, कधी उचललं नाही असं होतच नाही. कधीही अडचण आली आहे, काय आली आहे विचारा. रात्री 10:30ला फोन केला तरी त्या उचलतात. म्हणजे मी बऱ्याचदा रात्री विणत बसायची, मला काही अडलं, अरे आता माझं अडलं, आता मी पुढं कसे जाऊ, मग रात्री 10:30ला फोन केला तरीही त्या उचलतात. हां, काय झालं, काय कुठं अडली आहेस, काय, इतकं म्हणजे इतक्या त्या सोशल आहेत, डेडिकेटेड.
नाही, डेडिकेटेड आहेत त्यांना, Completely dedicated.
आणि त्यांची विद्या तर म्हणजे काय सांगू, म्हणजे त्यांना नुसतं you name it,
हजर.
they have it,
<laughs>
she have it. म्हणजे निशब्द आहे, म्हणजे काहीच. Hats off to her. Thank you.